नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय तारली माशाची फ्राय. तर इथे बघा तारली मासे मी स्वच्छ असे साफ करून घेतलेत, मीठ वगैरे टाकून धुवून घेतलेत त्यांना. आता आपण फ्रायची तयारी करूया. तर इथे बघा मी त्यांना थोडंसं कोकमचा आगळ लावून घेते, मीठ टाकलंय आणि ही पेस्ट लावतीये. ह्याच्यात आहे बेडगी मिरची, धना पावडर आणि आलं लसूण अशी पेस्ट आहे ही. तर ही लावून आपण त्यांना 10 मिनिटं तसंच ठेवूया. बघा तारली मासे मी काही माशांची डोकी ठेवली आहेत, काहींची कट केली आहेत. तुम्हाला जसं पाहिजे तसे तुम्ही त्यांना साफ करू शकता. हां, आणि ह्यात माशामध्ये ना एक्स्ट्राचं ऑइल असतं, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असतं तारली माशामध्ये. आणि दुसरं म्हणजे हा तारली मासा आपल्या हृदयासाठी खूप चांगला आहे, कारण हे जे तेल असतं तारली माशातलं ते ओमेगा 3 ऑइल आहे, त्याच्यामुळे तारली मासे भरपूर खा. फ्रायसाठी बघा आपण काय काय घेतले, रवा, तांदळाचं पीठ घेतलंय, आणखीन त्याच्यात मच्छी मसाला टाकलाय, चिमूटभर मीठ टाकलंय आणि वरच्या कोटिंगची आपण तयारी केली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण वरती मस्तपैकी तारली माशाच्या कोटिंग करून घेऊया आणि असे सगळे मासे मी कोटिंग करून घेतलेत. आता आपण ह्यांना तळून घेऊया. तर इथे बघा मी पॅनमध्ये तेल टाकलंय. आता ह्यांना एक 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 मासा उचलून आपण ठेवूया आतमध्ये आणि छान कुरकुरीत भाजूया. हे चवीला सुद्धा अप्रतिम लागतात, त्याच्यामुळे कधीही तुम्हाला तारली मासे मिळाले तर आणून नक्की खात जा, कारण खरोखरच ते हार्टसाठी चांगले आहेत. ओमेगा 3 सारखं ऑइल आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही आवडीने आणि आवर्जून हे मासे खा, एवढे चवीला चांगले आहेत. तर आपण आता छान त्यांची फ्राय तयार करून घेऊया. तर इथे बघा आता आपण त्यांना थोडंसं पलटी करूया आणि पलटी करून पण फ्राय करून घेऊया आणि नंतर एका प्लेटमध्ये काढूया आपण. तर बघा छान असे मी त्यांना पलटी करून घेतले. हे बघा, तर खूप जण म्हणतात की तारली माशामध्ये खूप तेल असतं, खाऊया नको, ऑइली आहेत ऑइली आहेत, पण हे तेल आहे ना ते हृदयासाठी चांगलं आहे, त्याच्यामुळे भरपूर मासे खात जा हे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढते. चवीला तर खूपच छान लागतायत हे, फक्त कुरकुरीत भाजायचे ह्यांना, मग ह्याची चव अगदी दुगनी होते. आणि तसे काही फार असे काटे नाही आहेत पेडव्यासारखे त्यांना, त्याच्यामुळे खायला पण अगदी सोपे जातात. तर इथे बघा आपला असा तारली मासा फ्राय झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. इथे असे आपले तारली मासे फ्राय करून तयार झालेले आहेत. धन्यवाद.